चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी लाल सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि घंटा दाबायला विसरू नका.
आईला छबुराव इकडे कुठे चाललाय? माझं बायकांचा नाद लयच वाढलाय. म्हणजे फोन लावतो ना मजाच करतो. थांब आता.
हॅलो
हॅलो,
हॅलो, कोण बोलतंय?
मी छबुराव बोलतोय.
ओळखलं नाही होय?
नाही.
अहो जत्राला आलती, जा बाई तिकडे.
कुठं जाऊ?
जत्राला आलती की मी
कुठल्या जत्रेला?
मंजूरवाडीच्या.
कुठं होतीस तू?
नुसते मिशा वाढवली आणि बुंदी घालून ठेवली होय.
नाही तसं नाही गो.
अहो मंजूरवाडी जत्राला आलती की.
कुठं होते सांग की गो.
अहो मी जलबीच्या गाडीच्या बाजूला बसली होती, ऑरेंज कलरची साडी नेसून.
टीव्ही तू
ओळख नाही होय? असं काय करताय?
अगं माहितच नाही गो.
तुम्हाला तेव्हा आठवत नाही होय?
नाही हो.
मी जिलबीच्या गाडीवर बसलेली आणि तिथे तुम्ही डोळ्यात डोळे घालून बघत होता होय?
होय की ग.
ओळख नाही होय?
अगं, कसली दिसत होतीस तू?
ओळखलं का आता?
मग
भेटायचं होतं मला तुम्हासनी.
कुठं आहेस तू?
मी आले की तुमच्या गाडी गावात.
कुठं खरं तू हाय?
आज भेटू संध्याकाळच्याला, सांजच्याला.
बरोबर, कुठं खरं?
अहो 7 वाजता लोड शेडिंग लाईट गेली की नाही तुमच्या वावराच्या तिकडे कडला या की रात्री.
बरोबर बरोबर, ठेवू का?
हा नाही या, तेवढी येताना मिशी काढून या बरं का.
का गं?
अहो मिशी तुम्ही मोठी वाढवून ठेवली, मिशीचा काय संबंध आहे?
अहो मला सगळी मिशीवरतीच ओळखते ती.
नाहीतर मी जाते बघा आज संध्याकाळी गाडीला बसते बघा, मी जाते आता.
नाही नाही, तसं करू नको गं. मी येतो लवकरच.
हा मिशी तेवढी कापून या आता.
मी येतो येतो.
हा ठेवती.
ठेव ठेव ठेव.
आईला आता मला राम्याचे केस कापाय दुकानात जायला पाहिजे. तो तिकडे जाईल. आईला आता ह्याची कशी काशी करतो बघा आता. आईला पटकन आता शॉर्टकटनं जायला पाहिजे दुकानात राम्याच्या जायला पाहिजे, नाही तो जाईल. जातो मी आता.
भाऊ पाटशी ना करा आमचं हेअरस्टाईल करायची, जायचं गावाला.
आलं आलं हे घालू काय?
नको नको काय तसलं काय नको, डायरेक्ट जरा हेअरस्टाईल करा आणि अहो जायचं गावाला लवकर.
बरं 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 बरं.
गिराईक किती होती सकाळ धरून?
होते की गेली आत्ताच. बरं झालं तुम्ही आलं नाही, मी आत्ता दुकान बंद करून सांगतो.
बरं बरं बरं. हां जरा हात चालवा, हात चालवा, लवकर जायचं. हां पाणी बिणी काय लावणार काय तसलं काय करू नका.
लावलं आता मी.
हां
हम्म.
रामभाऊ, रामभाऊ, लवकर माझं दाढी करा.
या या या.
काय इथं चाललंय का नाही?
आम्ही इथं आहे की यार.
रामभाऊ हातालो
अरे लवकर जायचं रे लगा.
लवकर. काय म्हणजे आम्हाला काय काम आहे ते आम्हाला.
लवकर हाय की ते.
हात चालव तू ग बस.
ए लागा काय तू किती रुपये घेतोस बाबा उठा इथनं?
काय नाही पैसे बिशे काय नाही. तर मी आधी येऊन बसलोय, माझा नंबर आहे इथं, आमचं काम चालू आहे.
200 किती लागा?
200 घाल तिकडं चुलीत, तर आम्हाला परवडत नाही.
300,
300 बी परवडत नाही.
400
हा 400 काय 400 तुझ्या बाण काय पारस घातले काय? हा 400 द्यायचं असलं दे, एक रुपये कमी घेणार नाही.
घे घे लागा, घे घे. काय बघू किती.
हा
400 आहे बाबा, धर धर.
400 एक कोणाला देतोस? मी काय भिकार आहे काय? त्याला दे माणसाला, गोरगरीबासनी वाट जास्त झाला असेल पैसे तर.
उठ की, उठ लागा, उठ की, उठे मिशा काढायचे लवकर.
थांब जरा, आता उदारी बी उदारीच्या ह्याच्यावर बोलाय नाही, उदारी बिदारी फिटली.
होय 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 होय
हा नीट बोल,
मला जायचं लवकर, रानात काम आहे ती.
होय होय.
नीट बोलायचं नाही उठणार नाही.
शेट जावं की लवकर.
हा
ए ए, रामो
बस रे, ये
हा
रामो लवकर कर लागा,
रे जा गिअर नंबर.
काय करायचं?
दाढी करायची,
दाढी मिशा.
हा
दाढी मिशा मिशा करायची, लवकर कर की लागा.
हळू कर रे, लय गडबड आहे याला.
बर बर.
काय सकाळी 6 वाजता लागा शेतकरी जाते ती, आणि तू काय लागा अरे काय मिशी बी का काढालायस?
काय चला. मिशा.
मिशा बी काढ लागा.
जातो जातो रामभाऊ.
हा हा.
हा
नीट नीट जरा इथलं काढ की जरा.
नाही, अजून काढायचं आणखी मला आलो का?
नाकात घालू नको.
आलं आलं आलं.
झालं का? आरसा दाखवू कुठं आहे आरसा?
हा झालं.
अगे सकाळी दिसतोय ना का? पटल ना?
कोण? होय काय?
पटल का?
मग लागा.
चल जातो. अरे अरे काय आरसा? तर.
पाणी इथं लागा आहे.
वहिनी तेरा छब्बू दिवाना. हॅलो वहिनी, काय करलाय? बरोबर घाला घाला सांडगे घाला. काय नाही, तुमच्या ह्याने अंग वस्त्र निवार चांगला सांभाळलाय. काय नाही वाटवाकडी करून आलतो मुद्दा माझ्याकडे. केस कापाय दुकानात हे नाही दिसलं तुमचं. काय मिशा उडवायला म्हणाल तर मिशा उडवायचे. काय सांगालोय खरं तर पैसे लावतो. जर जर खरंच मिशी उडेल नसली तर 100 रुपये सांडगं नेणार तुमच्याकडे. बघा की. हा संध्याकाळी जावं माझ्याकडे, संध्याकाळी थोड्या वेळानं. आता बघा मंजुळा गाणे ऐकायला जावं आता. हा ठेवतो.
छबुराव छबुराव छबुराव, हे कसं झालं? कसं गाठ पडला, बरं झालं. तुमच्याकडे काम होतं.
हा, येतात चालली.
काय तोंडाला काय झालं? सर्दी आली आहे
No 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 no
काय? तोंडावर पडला काय?
no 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 no.
मग
मला सतत जाऊ दे, जाऊ दे तिकडे, जाऊ तिकडे.
छबुराव गडबड, काय तरी गडबड आहे.
अगं हे लवकर ये चंद्राच्या चांदणीत तू कशी ते मुखडा दाखवू की जरा.
मी सांगितलं तुम्ही केलं काय पहिला आठ कशाचं काय केलं?
अगं लोट मारून आलो.
मग आलाय नव्ह का तुम्ही?
मग आली की अगं.
तुम्हाला सांगितलेलं वेळेत लवकर आला नाही तुम्ही, उशीर का केला?
अगं एक मित्र भेटलो जाऊ, त्याला पटवून आलो.
हे तुमच्या बायकोला कळलं तर काय होईल?
अगं तिचं का नाव घेतेस? अगं ती डबड झाली, डबड कशी झाली तरी बस. डबड काय करायचं?
काय राव तुम्ही लुगड्याच्या धंद्यात सारं गमावलं, पण बाईच्या नादानं सारं गमावलं. काय छापराव, काय चाललंय?
काय नाही.
शेताकडे शेताकडे खेपा लय वाढलेत आजकाल.
अहो पाणी लावायचा हो उसाला, ऊस वाळत आलाय.
ऊस वाळत आलाय वे. काल तर ना असं फिरत होता, आज असं फिरायला लागलाय.
हा काल रात्री मासे चावले द्या मधमाशा मोठ्या मोठ्या.
मध माशा चावल्या, घर माशा चावल्या. हा कळतंय का आम्हाला काय चावले? या काय चपलाच्या आकाराच्या मधमाशा चावल्यात. काय नाही, रात्री येत होतो तर वड्यावर चप्पल गावली, लेडीज चप्पल गावली. ही बघा लेडीज चप्पल. मग इतर मला लगेच ओळखली, लगेच वहिनी चप्पल दिसते. देऊ तू चप्पल घ्या. काय लेडीज चप्पल वहिनीला द्या तेवढं, मी आलतो पण सांगा.
बरोबर.
काय राव तुम्ही लुगड्याच्या धंद्यात सगळ्याच गमावलं.